शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
अन्नदान क्षेत्र आहे ते एकोणीसशे सत्त्याण्णवपासून चालू आहे. पूर्वी मंदिरात होतं, आता ही स्वतःची जागा इथं झाल्यामुळे स्वतः इथं आणून चालू आहे. सकाळी आठ ते बारापर्यंत चहा आणि नाश्ता असते. बारानंतर बारा ते पाचपर्यंत महाप्रसाद चालू असतो. तरी लोकांनी अवश्य लाभ घ्यावा.
बेलाची, बेलाच्या पानाची.
हे अन्नदान क्षेत्र आहे ते एकोणीसशे सत्त्याण्णवपासून चालू आहे. पूर्वी मंदिरात होतं, आता ही स्वतःची जागा इथं झाल्यामुळे स्वतः इथं आणून चालू आहे. सकाळी आठ ते बारापर्यंत चहा आणि नाश्ता असते. बारानंतर बारा ते पाचपर्यंत महाप्रसाद चालू असतो. तरी लोकांनी अवश्य लाभ घ्यावा.